हाय मित्रांनो, बघा आमची बाई दळती हरभरा. <laughs> मायाच्या लग्नाची तयारी चालू आहे. माया काल परवा दिवशी भेटला होता की मला. माया म्हणला अजून काय नाही, पण चाललंय मला नियोजन. पिल्लाला घेऊन आलता का इथं? तेव्हा म्हणतात मग सगळे कोण खबरा काढल्या तर बा दाजी कोण काढली, माया कोण काढली, आता तुझ्या कोण काढलं बाबा म्हणलं. अगं मला तर कोणतं म्हणलं ह्याच्या मधीच आहे म्हणले पाडवायच्या आणि त्याच्यात. मला वाटलं का मग. होय, दादाला सुट्टी कवा यात्रा येत्रेला यायचंय का नाही दादा इकडे? ह्याचं काय करायचंय का उडदाचं बाय? होय, ह्याचं काय करायचंय?
करायचं पापड.
पापड करायचे होय. कुरडायचं नियोजन चालू झालं का नाही तुझं अजून?
करायचं आता हळूहळू.
गोऱ्या पान कर की जरा कुरड्या थोड्या. हा, आता असलं कुठं राहिलंच नाही का ग?
काय रे?
की बारक डाळी बारीक करायला जाते असली.
दळायचं होय.
हा, मला वाटतं एवढं आकाश येतंय का ना अजून कोणाच्यात आहे ग?
खाई बेलनाच्या मुरला.
होय, आता बुडत चाललं माणूस गावात आणतंय दळून गिरणी येऊन.
आता जातेवर मोठं
दाजी काय काम काज आहे आज?
ही भरपूर पुढं तिकडे हे करतात. जात्यावर भेटते गावात भरपूर.
हा, मशनी बी देते किती नाळे बाय अगं. दाईचं काय नियोजन चाललंय का कंस गोळा करतात?
दाजी मस्त बांधत्या.
पेंड्या वय. पिल्या झोपला का जागा आहे?
तिथे झोपलाय.
पिल्याला का मध्ये लय तापण येईन जम झालता का ग?
त्याला लय दुखण्याने आडा खाल्ला बाई.
खराब झाला का पोरग? दुखणं आले खराब होत्यात पोरं.
बारकं ताप आहे.
हा, कोमट ताप येत असन आणि ते ओळखू येत नाही की कोमट ताप आलेला बाई. माणसाला वाटतंय उन्हाने येतोय कशाने येतोय. वाढू जाय ना ग तुला हे.
लय वाढ घामचा निघणार आहे माझा आता हे.
ती बी उन्हाच्या कारात आली नाही, तिसरा पारा नाही काय नाही का? तिसरा पारा महाग गुरांचं काम राहते.
तिसरा बरा मग कोण लावायचे बाबा, गंज लावायचे आता.
मग शिवाय त्या कडव्याच्या गंजी शेजारी लावताय काय ग? हा हा, पेंड्या बांधून बुचाड का उभा केला नाही मग? तिथं करायचं असतं कडला उभा.
नाही बाबा, म्हणतो गंज लावायचे का?
आला का बायचं नियोजन वेगळं आहे म्हणते मग. मित्रांनो, आबाद चालली वासराची मालिश आणि जरा केस हो काही काला आजारी पडलेल्या वासराचे जरा केस निघतात हो का अंगाचे. एक
सुधारल्या केस निघत असते तर.
होय का?
हम्म. अंगाव खांद्या जाते ना.
हां हां.
केस नसल्या गुचड होत नाही ते.
होय राव, केस असल्या गुचडत का नाही आबा?
हम्म.
आणतोय का? जातो मी खांडा भरून आणतो मग. ए आद्या, आदो, इकडे चल. तो तिकडे गेलं माकड. मी चाललोय हांदा बोलून आणाय हो. आज जरा आम्हाला बरं वाटा नाही, काय करावं असं. थंड ताप आली, थंड ताप. चला बाय बाय. आणि मित्रांनो, जालना आले ट्रॅक्टर जायला. आता ओके मध्ये स्वराज 724 ट्रॅक्टर आहे जालना. कसं आहे कारभारी बोलते इनको. चल या गोष्टी, बाय बाय, रामकृष्ण. पुढच्या भागात भेटू. हाय मित्रांनो, मी पडलोय आजारी, काय करता?
पिकाची मका असेल म्हणलं ती.
आणि ह्यांचं चाललंय मका कशाची पिकाची पिशवीतली पेरली तर पिकाचीच मका आहे.
नाही पाताळ.
आणि तिकडे आकाश चाललंय सुग्राष्टोईचं कामकाज. आणि इकडे झाले तर आबाची गुरं पाणी पाजून बाहेर बांधून ओके मध्ये. मी असं झोपलोय खाटाव. मला जरा पित्तच झाले आणि वाटतंय नारड्यात बी तोडतंय, काय करावं कळा नाही. दवाखान्यात जावं वाटतंय बरं का मित्रांनो. बघू काय होतंय सकाळ पतवर. गोळ्या गिळावं वाटतंय संध्याकाळी, सकाळ नाही राहिला सकाळ दवाखाना. बघू आता काय होतंय नियोजन, काय होतंय. चल वाटा नाही पाय गाठत्यात कसंय हो. तो का आका दिसती का शेडमध्ये, तो का सुग्राष्ट ती. आणि आमची ताई बसली खुर्ची हो. अशा तऱ्हेने नियोजन चालू आहे.
काय करतो बाबा आता, खुर्चीवर बसायचं तर काय करतो?
आणि बावड्या आबाची गाडी गेलेली आहे डॉक डॉक करीत. होय ताई.
माणूस खाण्यापासून आहे, पाणी जास्त पिते का ग?
भाकरी आता हे दिसतच भाकरी.
हा का आमचा आबा आला आता गुरु पाणी पाजून.
जेवण जात नाही पण.
आणि आबा गेला वासराकडं, आता काय करतात काय माहिती. मला चलच वाटा नाही मित्रांनो, मी आज एकाच जाग्यावर व्हिडिओ काढतोय.
आता खालच्या गाडीवर बसावं
तिकडं आका आहे पण तिच्याकडे बी जावं वाटत नाही काय.
बसून जमतंय होय तेव्हा? खायचंय का बसायचंय?
हो हो, आबाजानी.
सुखी राहा.
सुखी राहा, माझं तुटतंय नरड्यात आबान काय सुखी राहा.
आराम करा.
आराम करा म्हणतात आबा. लय ऊन पडतंय राव, संध्याकाळी गार लागते.
दारा तुम्हाला जायला.
जायला येईन ताई संध्याकाळी, तुला म्हणलंय की का मागा मी.
नाही, तू म्हणतो दुखतंय म्हणून म्हणलं आबा जायचं.
बघू संध्याकाळी, मला बरं वाटलं तर मी जाईन. आहो.
तुझ्या मनाने, माझं काय नाही.
आका काय चाललंय कामकाज?
काय नाही बाबा, खुराक टाकलंय, गाय पाणी पाजायचे.
होय.
हम्म.
हा हा. खेप आली वाटतं बरं का भरत.
आणि पहिलं दोन कास केली पण ये नाही.
हम्म. येईन ते टाइम दिवस बाकी तरी काय दिवस नाही तर मांडलेलं ना.
आणि वहिनी तर म्हणले मागल्या तर 2-3 दिवसातच म्हणले 9 महिने झाल्यात, आता 4-5 दिवस झालेत म्हणले. गे अजून आका कासच केली नाही तिने. बघ की ताय तो मागणं अजून एवढं कलम वाढल्याने वाटत नाही ते, त्याच्यामुळे नाही अजून एवढं. म्हणजे तो ते आमचं शिंगमोडकं कालोड आहे का आका, तीन ही काही संगच लावलेली, आमच्या गाई आजची कासाला लागली ती, ती संगच येत असतात.
हम्म. हम्म.
का रे कृष्ण्या, काय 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 म्हणतो, कोणाला हुडकतो या? पोरं तिकडे आहेत नाही बा घरात. कृष्णा हुडकतोय पोरण काय. मी असं लोळलोय बघा.
आणि पुढारी असतो का ते म्हणलं असं उलट कानात कॅश दिली म्हणजे असं कानात कॅश दिली का कॅश करते.
परीन कठीण केली ना.
तिथं रडली नाही ती ही कराय
जावा करताना.
जावा काढताना तिथं आता काय रडते का?
कसलं मशीन वाटत नाही नाही.
हो. आणि तिथं काळं हे लावलं.
ओ आबा ये इकडे, आबासाहेब या.
हो. नाही आता मग कोण कोण थोडं जाऊ.
काय मग पण हाय की जवार वाडी आणली की मी पेंड्या.
समुद्राबाईची तर.
आता हे कणसं खोडली नाही दादा, काय नाही कशी काय.
कोणतं त्याला काय पेंडी भर खुडली कणसं, त्यात वाडी वैरण आणलेली आहे की नाही?
आणतो थोडं मग कोण.
नको राहून दे, मी आणतो मग.
कवा?
आणतो तुम्हाला तोडून झालं की मला हाक माराय येतो ट्रॅक्टर ती घेऊन.
नका ट्रॅक्टर आणतो टकोऱ्या एवढं एका हा एका टायमाचं मकवान आणतोय ट्रॅक्टर.
सगळ्या अंगात घाण पडती, सगळी धुल्यात हात पायीन. तुम्ही तुम्ही तुम्ही
काय करायचं मी आणतो मारतो, येऊ बी नको सांगू बी नको मला, माझं मी आणतो बरं.
अहो पण तुम्ही लय मोठं तोडताना येतो खैनी बर.
काय ना कशाला लय मोठं तेव्हा सकाळी थोडं.
हा आलो असतो राव.
सकाळच्या पोतं तोडून आणतो.
सकाळच्या पुरतं नाही, दोन तीन टायमात आणू.
टाका मोडून सेनी तेवढी नुसती.
अरे एकच सार राहिलाय ताई, दोन तीन कुठलं का? एकच सार राहिलाय मकाचा ह्याकडेच त्याकडं.
मग काय ह्याकडे तिकडे येतोय म्हणल्यावर हे दोन रोज काय जाईल ते जाईल.
दोन रोज बी नाही जायचं.
आता वरच्याला करायला सुरुवात म्हणजे वरचं रान मोकळं होईल.
ते बी चांगलं गुडघ्या मांड्याला लागतंय का?
नाही तर मग चल ट्रॅक्टर घेऊन सगळं तोडून आण.
मी ट्रॅक्टर घेऊन येतो, पण मी तोड लागणार नाही. अहो मला दुखतंय.
बरं.
मी नुसतं येऊन घेऊन येतो तिथं. चला.
किती सारं, दोन का एक आहे?
एकच असेल, दोन कुठलं नावा अयो.
आहे का पोटात?
कोयत तिथं जाईन कुठे भाऊचं कोय, भाऊ कोणी कोयत राहिले आणायचं.
होय, तर तेवढं आणखी सांग सकाळ जाऊन बघा.
मी आणतो बरं का आज.
परत राहिली.
मला जायचंय जालनाच्या चकते द्यायला भैमुखाच्या. मग संध्याकाळी टायली द्यायला जावं लागेल की मग येणी घेऊन येत.
होय, येतात.
तिकडलं बारकं मकवान जाणार.
चला मित्रांनो, अशा तऱ्हेने बाय बाय, हेड एंड.
माझं मकवान.
रामकृष्ण हरी.